राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे, स्थानिक आमदार भाजपचे आहेत. असं असून सुद्धा तुम्हाला पुढे यासाठी निधी कुठून उपलब्ध होणार आहे?
असं आहे, आम्ही भाजप पक्षावरती अजिबात नाराज नाही आहे. आम्ही जे नाराज आहोत की जे नेतृत्व आपण या विधानसभेला दिलेलं आहे तेच भाजपला या ठिकाणी मानत नाही. त्याच्यामुळेच खऱ्या अर्थाने ही नगरपंचायतमध्ये गडबड झालेली आहे. आणि आम्हाला भविष्यात आम्ही काय करायचं, कोणासोबत जायचं, जो मुरबाड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जो विचार करेल त्याच्यासोबतच आम्ही जाणार आहोत.
जर आमदारांनी आपल्यावरती अन्याय केला असं म्हणताय, तर मग तुम्ही भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला असता. तुम्हाला ही वेळ का आली असं?
आम्ही वरिष्ठांशी सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्याप्रमाणे देशात इतर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, तसा प्रयत्न आपल्या या विधानसभेचे आमदार करत नाही आहेत. हे आजही किसन कथोरे मित्रमंडळ नावानेच स्वतःचा पक्ष समजून या तालुक्यामध्ये पक्ष चालवतात. हे मी सांगायची गरज नाही, सर्वसामान्य कोणी सांगेल.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.